चला भेटूया vidarbha तील अकोट तालुक्यातील उमरा गावातल्या आपल्या या छोट्या दोस्ताला, श्रीराज इंगळे. नऊ एप्रिलला श्रीराजचा पहिला वाढदिवस होता आणि त्यासाठी त्याला खास तयार केलं जात होतं. अख्ख्या गावाला निमंत्रण पत्रिका वाटली गेली होती आणि त्यात अगदी कसलीही भीड न बाळगता एक विशेष भेटवस्तू हक्काने मागितली गेली होती आणि ती भेटवस्तू होती थोड्या वेळाचं shramdaan. काय होती बुवा ही गंमत?
आमच्या गावात हे पाणी फाउंडेशनची स्पर्धा चालू आहे, तर ते म्हणत की पाणी फाउंडेशनची स्पर्धेत जर वाढदिवस ठेवला, सगळेजण वाढदिवसाला येतील, तर आपल्या गावात जास्त shramdaan होईल.
वेगळा अनुभव मिळेल गावासाठी, प्रेरणादायी अनुभव राहील आणि त्यांनी गावात संघटन निर्माण होईल.
satyamev jayate water cup स्पर्धा आणि श्रीराजचा वाढदिवस या दोन्ही गोष्टींची सांगड घालणाऱ्या श्रीराजच्या पालकांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. आणि गावाचाही उत्साह प्रचंड होता बरं. शाळेतल्या छोट्या छोट्या पोरांनी श्रीराजची बँड बाजासोबत मिरवणूक काढली आणि मग अख्खं गाव पोहोचलं शेतबांधावर, जिथे हा आगळा वेगळा वाढदिवस साजरा केला जाणार होता. आणि आता श्रीराजनं हक्काने मागितलेले गिफ्ट द्यायची वेळ आली. वाढदिवसाचा जल्लोष आणि श्रमदानाचा जोश यांची चांगली सरमिसळ झाली. श्रीराजचा वाढदिवस सुद्धा झाला आणि गावात जलसंधारणाचं काम सुद्धा.
लहान मुलांचा गट केला होता, महिलांचा गट केला होता, पुरुषांचा गट केला होता आणि तिथून सकाळी साडेसहा सातला सुरुवात झाली बांध खणण्यासाठी.
वैयक्तिक आनंदही मिळाला आणि सार्वजनिक हितही साधलं आणि गावासाठी पाणी आणणारा जगातला पहिला वाढदिवस उमरा गावात साजरा केला गेला.
जेव्हा आपला घाम गाळतो तेव्हा त्याचा जो आनंद होता तो आनंद आम्ही सगळ्यांनी अनुभवलेला आहे.
लहानग्या श्रीराजला आज या सगळ्या गोष्टी कदाचित कळत नसतील, पण जेव्हा तो मोठा होईल आणि आपल्या गावातलं पाणी पाहिल तेव्हा त्याचा प्रत्येक वाढदिवस त्याला एक वेगळा आनंद देणारा ठरेल. श्रीराजला संपूर्ण महाराष्ट्राकडून वाढदिवसाच्या पाणीदार शुभेच्छा.